जे तरुण, मी परवा सुद्धा बसल्यानंतर नाईक साहेब सांगितलं की जे तरुण कसले सर रोजगार करायला तयार आहे, रोजगार करण्यासाठी पुढे येणार आहे, त्यांच्यासाठी महामंडळाच्या मध्ये तुम्ही नुसतं हे महामंडळ म्हणत बसू नका. कारण राज्य शासनानं सगळ्यांना खुश करण्यासाठी त्या त्यावेळी महामंडळांच्या स्थापना केल्या, परंतु त्याला म्हणावं इतका निधी मिळालेला नाही. परंतु याला पर्याय आहे आपल्याकडे. हे जसं आता मी मराठा समाजामध्ये अण्णासाहेब पाटीलची फाईल तुम्हाला सांगितली की 15 लाखापर्यंतची फाईल माझ्याकडे फोन आलं तर त्याला सांगतोय, CS लावून ठेवलाय की त्याने लगेच ते प्रस्ताव करायचं, प्रकरण मंजूर करून द्यायचं. त्यामध्ये सुद्धा 50 लाखाची स्कीम आहे, परंतु ती कशी मिळवायची, काय करायची, अशा पद्धतीने नाईक साहेब तुम्ही या चंदगड गडहिंग्लज मतदारसंघातील सर्व तरुण युवकांना एकत्र करा. मी आपल्या या सर्व तरुणांच्यासाठी मार्गदर्शक अशा पद्धतीनं चांगलं काम आपल्याला देऊ. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून लीड बँक मॅनेजरना सांगून केंद्र राज्य शासनाच्या माध्यमातून सबसिडीच्या ज्या योजना आहेत, कमी व्याजाच्या आहेत, हे सुद्धा पैशाच्या आपल्याला व्याजाच्या सबसिडीच्या योजना आपल्या ह्या बँकांच्याकडनं सुद्धा घेणे गरजेचं. मगाशी आपण म्हटलं, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये मोठी संख्या आहे. तिथलं राजकारण बदलणारी मोजकी संख्या या व्यासपीठावर तुमच्या समोर मध्ये आणि इथे जाण असणारा आमच्यासारखा कार्यकर्ता आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये आपल्यातले बरेचसे लोकप्रतिनिधी, बरेचसे चांगल्या सहकारी संस्थांनी सुद्धा जाऊन गेले पाहिजेत आणि यासाठी तुम्हा मंडळीची युनिटी असणं गरजेचं आहे. तुम्ही एकत्र जर राहिला, एकत्र काम केलं तर ही शक्ती दिसते. आज समाजानं मगाशी घोषित केले त्या सर्वांनी की दरवर्षी आम्ही असं करत जाऊ. उद्देश चांगला की आज आमच्या समाजातली कुठंतरी कुणाची फसवणूक होणे, चुकीचं हे होणे आणि या निमित्तानं सगळ्यांचा परिचय व्हावा, सगळी एकत्र यावी म्हणून आज सांगलीपासून सगळी मंडळी या ठिकाणी. हा, यातलं वैशिष्ट्य काय आहे? मी पहिला खाली आठ बघितली टीपमध्ये, वधूवर परिचय सेवा सुविधा विनामूल्य आहे आणि येणाऱ्या सगळ्या पालकांची भोजनाची सोय केलेली आहे. विशेषतः आता सगळीकडे कमर्शियल झालं. पहिला काय असेल तर ते आता हा सगळा कमर्शियल हे झालेला आहे, परंतु या कमर्शियल याच्यामध्ये समाजासाठी काम करणाऱ्या मंडळींनी हे आपल्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं व्यासपीठ आणि हा आदर्श तुमचा गडहिंग्लजचाच आहे, हा सगळीकडे राज्यभर होईल आणि हा पॅटर्न तुमचा सुद्धा चांगला जाईल एवढी खात्री मला या ठिकाणी होते.
कैलासवासी मनवाडे अण्णा आणि डॉक्टर भीमराव गस्तीचं स्मरण केल्याशिवाय आपल्याला राहत नाही. आदरणीय आबिटकर साहेब, तुम्हाला सांगावं लागेल, मनवाडे अण्णांचा इतिहास जर पाहिला तर भीमराव गस्तीनं सुद्धा महाराष्ट्र दाखवायचं काम या मनवाडे अण्णांनी केलं. महाराष्ट्रामध्ये जे जे समाजाचा एकंदरीत कोठार फिरणारे जे सगळे लोक आहेत, त्यांना सुद्धा दिशा दाखवायचं काम रामाप्पा मनवाडे यांनी केलं.
हे आम्ही विसरून चालणार नाही. कारण समाज डोंगर कपाऱ्यामध्ये राहणारा हा समाज, आम्हाला कोणत्याही परिस्थितीत कर्नाटकामध्ये जे आमच्या रोटीबिटीचे व्यवहार होतात सीमेला, त्यांना तिथे ST मध्ये घालणार, आम्ही NT मध्ये आहोत. या समस्या सुटल्या पाहिजे, या सातत्यानं आमच्या मागणी आहे. या ठिकाणी दुर्लक्ष होत चाललेलं आहे. आदरणीय आबिटकर साहेब, येणाऱ्या कालावधीमध्ये 1-2 महिन्यामध्ये आम्ही प्रचंड अशा पद्धतीचा मोठा मेळावा या ठिकाणी घेणार आहे. आदरणीय पालकमंत्री त्या मेळाव्याला आणण्याचं काम आदरणीय अर्जुन आबिटकर सरांचं आहे. कारण आबिटकर सर हे बेरड रामोशी बेरड समाजाचे नेतृत्व करणारे आमचे नेते आहेत असं समजून पालकमंत्र्यांना तुम्ही आणलं पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावा.